यानंतर एक breaking news आहे. Badlapur मधून चिमुकल्या मुलींवरील झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आज शाळेवर मोर्चा काढण्यात येतोय. सध्या काही ठिकाणी निषेध आंदोलनं देखील केली जात आहेत. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला आम्ही अवघ्या साडेतीन तासात अटक केली असून सध्या या प्रकरणाचा स्मुक्ष असा तपास केला जातोय असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी पोलिसांकडून केली जाणार आहे. तर मात्र आता आंदोलन केल्यानं पोलिसांच्या तपासात अडथळा निर्माण होऊ शकतो, तसेच आंदोलकांवर गुन्हे दाखल करणं सुद्धा अनिवार्य ठरेल असं पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांनी सांगितलं आहे. या प्रकरणात चार्जशीट दाखल केल्यानंतर खटला फास्ट ट्रॅकवरती कोर्टात चालवावा अशी विनंती पोलिसांकडून कोर्ट आणि राज्य सरकारला केली जाणार असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं.
गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे. या जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं, बदलापूर बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतं आहे, तपासामध्ये अडथळा येतो आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निनाद आहेत आपल्यासोबत. निनाद, आपण पाहतोय Badlapur मधील चिमुकल्यांवरील अत्याचाराच्या विरोधात आता बदलापूरकर असतील आणि पालक देखील आक्रमक झाल्याचे पाहायला मिळतात. सध्याची Badlapur मधील परिस्थिती सांगाल.
वर्षा, मी सध्या Badlapur मधल्या त्या शाळेच्या बाहेर आहे ज्या ठिकाणी ही घटना घडलेली होती आणि आपण या दृश्यांमध्ये माझ्या मागे पाहू शकतो की कशा प्रकारे बदलापूरकर असतील, पालक असतील, हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत.
हम्म हम्म
सोळा तारखेला ही घटना घडलेली होती आणि त्यानंतर गुन्हा दाखल करायला तब्बल बारा ते तेरा तास लागल्याचा पालकांचा आणि बदलापूरकरांचा आरोप होता आणि त्या पार्श्वभूमीवर बदलापूर शहरात मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत होता.
हम्म
शाळा प्रशासनानं देखील चार दिवसासमोरून कुठलीही भूमिका मांडलेली नव्हती. मात्र काल शाळा प्रशासनानं समोर येऊन मुख्याध्यापिकांना निलंबित केल्याची तसंच वर्ग शिक्षिका आया यांना कामावरून काढून टाकल्याची माहिती दिलेली आहे.
हम्म
तसंच पालकांची माफी मागितलेली आहे. मात्र तरी देखील आज सकाळी ज्यावेळेस शाळा सुरू होणार होती त्यावेळेस पालक आणि बदलापूरकर मोठ्या प्रमाणात या शाळेबाहेर जमलेले आहेत आणि त्यांच्याकडून शाळेविरोधात, पोलिसांविरोधात प्रचंड घोषणाबाजी केली जाते. विशेष म्हणजे या सगळ्या जमावामध्ये महिलांची संख्या ही प्रचंड मोठी आहे, आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो.
हम्म
आणि या सगळ्यांना शाळेत जायचं आहे, शाळाच्या शाळेच्या प्रशासनानं समोर यावं आणि माफी मागावी आणि आमच्या मुली या शाळेत सुरक्षित आहेत याची हमी द्यावी असं या ठिकाणी अशी मागणी जी या ठिकाणी आहे ती केली जाते. आपण पाहतोय Badlapur शहरातली जी शाळा आहे तिच्या समोर मोठ्या प्रमाणात जमाव जमलेला आहे.
हम्म.
त्या बाजूला सुद्धा आपण पाहिलं तर अगदी Badlapur नगरपालिकेपर्यंत हा जो जमाव आहे तो गेलेला आहे आणि जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस दल देखील या ठिकाणी आहे. मात्र पोलीस बळ देखील अपुरं पडते जमावाला नियंत्रित करण्यासाठी आणि त्यामुळे हा जो जमाव आहे तो शाळेत जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. शाळा प्रशासन समोर येऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन जे आहे ते आम्ही मागे घेणार नाही अशी भूमिका या सगळ्या संतप्त बदलापूरकर आणि पालकांकडून घेतली जाते. वर्षा.
निश्चितच निनाद, आपण पाहतोय हा खटला खरं तर फास्टॅगवरती चालवण्याची पोलिसांकडून मागणी केली जाणार आहे आणि या संपूर्ण प्रकरणात नेमकं आता पुढे काय काय घडतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.